महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल दलित विकास आघाडी महाबळेश्वर यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी घंटानाद आंदोलन करण्यात आले बेघर लोकांना घरकुल द्या सांस्कृतिक भवना लोकशाही राण्णाभाऊ साठे नाव द्या तसेच झोपडपट्ट्यांना आठचा उतारा तत्काळ वाटप करा लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण आकारी पुतळा बांधून द्या बालक मंदिर रामगड रोडला मातंग समाज मंदिर बांधून द्या या विविध विषयांवर संघटनेच्या वतीने नेते भगवानराव वैराट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव भिसे यांच्या नेतृत्वाखाली महाबळेश्वर पालिकेत येऊन घंटानाद आंदोलन करण्यात आले आज आपण माबळेश्वर नगरी परिषदेसमोर घेराव घालून घंटानाथ आंदोलन या आज महाराष्ट्र प्रदेश दलित विकास आघाडी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून यशस्वी झालेले आपण गेल्या तीन तासापासून आपल्या माबळेश्वर शहरातल्या असणाऱ्या माता भजिनी पुरुष वर्ग ताकदीनं हिरीने जबाबदारी घेऊन सदर आंदोलन यशस्वी केल्याबद्दल मी माझ्या संघटनेच्या वतीनं या माझ्या माता भगिनीचा मनापासून आभार मानतो मित्र डॉक्टर हो, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान पद्धतीने आपल्या असणाऱ्या उपेक्षित वंचित घटकाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी कायदेशीर मार्गाची तरतूद केलेली आम्ही असणाऱ्या लोकनेते आहोत कायदा आम्हाला चांगला माहित आहे आणि कायद्याचं अंमलबजावणी न करणारा अधिकारी जर आमच्या कसाट्यात घावला तर आम्ही त्याला सोडत नसतो सन्मान्य वयराट साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत त्याला कायदेशीरित्या पत्रव्यवहार भेटत नाही तोपर्यंत तुम्ही तिथून उठायचं नाही आणि असं असताना माझ्या माता बहिणीने त्या सुद्धा उठल्या नाहीत आणि त्यांनी ताकदीनं हे आंदोलन यशस्वीपणे केलेलं आहे आम्हाला जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये वरिष्ठ लिफिक डोबे यांना सांगितलेलं आहे की बाबांनो हे आमचं पत्र आहे हे पत्र वाचून आम्ही ठरवलेलं आहे की आमचे लोकनेते कायदेशीरित्या साहेब विचार देऊन उत्तर देतील तत्पूर्वी असणाऱ्या पोलीस प्रशासनाने आम्हाला आंदोलनाला सहकार्य केलेले आम्ही सांगितलं नवडे साहेबांना की साहेब आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहे आमच्याकडून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने आमच्यासाठी तसे ते घेतले त्यांचं या संघटनेच्या माध्यमातून मी आल्याबद्दल आभार मानतो आणि कायदा सुव्यवस्था बिघाडणार नाही याचीही आम्ही दखल घेतलेली आहे आता असणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना हे आंदोलन व्यवस्थित झाल्याबद्दल मी आभार मानतो आणि इथंच थांबतो जय शिवराज जय भीम जय लवची जय अण्णा जय भीम जय शिवराय आज सर्वप्रथम तर महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे व दलित विकास आघाडीचे आमचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मी आभार संघटनेच्या वतीने मांडतो की जेवणाची वेळ झाली होती पाऊस पडत होता तरीही तीन ते साडेतीन तास आमच्याबरोबर बसून राहून त्यांनी मोठी कामगिरी दाखवली आहे त्याबद्दल मी संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून व लोकनेते भगवानराव वैराट साहेबांचा सा कार्यकर्ता म्हणून त्यांचं पहिला आभार मानतो व आमच्या ज्या सहा मागण्या होत्या त्या मागण्यांवर त्यांनी पत्रव्यवहार केला आहे नगरपालिकेने त्या व्यवहारावर नगर लवकरच आम्ही संघटनेच्या माध्यमातून व कायदेशीर वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच आम्ही ह्याच्यावर पण आंदोलन जिल्हाधिकारी साहेबांच्या कलेक्टरांच्या दालनाच्या बाहेर घेऊ व ही लढाई संपलेली नाही तर ही लढाई चालूच आहे हा संघर्ष संपलेला नाही तर हा संघर्ष चालूच आहे एवढंच सांगतो व आपण सर्वांनी इथे येऊन या लढाईला या संघर्षाला ताकद दिली त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो व हा कार्यक्रम व ही आंदोलन इथेच संपलं हे जाहीर करतो व इथेच थांबतो जय भीम जय शिवराय Gel hocam,